नमस्कार, कसे आहात सर्वे? Cook with स्वामीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सर्वांना हरितालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज हरितालिका आहे आणि उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर म्हणूनच आज आपण गणपती बाप्पांचे सर्वात आवडीचे आणि सर्वात प्रिय असे मोदक बनवणार आहोत. तर आपण आज उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर एरवी आपण उकडीच्या मोदकामध्ये गूळ आणि ओल्या नारळाचं फिलिंग भरतो, पण आज आपण इथे थोडं वेगळं फिलिंग भरणार आहोत आणि उकडसुद्धा थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर तुम्हीही यावर्षी अशी उकडीची मोदक नक्की करून बघा. तर मी इथे फिलिंगसाठी काही अक्रोड घेतलेली आहे, थोडा मखाना घेतलेला आहे आणि काळा मनुका घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 हिरवी विलायची आणि 1 लवंग घेतलेली आहे. तर आता आपल्याला या मखाण्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण दुकानातून आणतो तेव्हा मखाना खूप नरम असतो, तर आपल्याला थोडंसं इथे याला कोरडंच असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हाताने असा मखाना पटकन तुटला तेवढ्यापर्यंत आपल्याला मखाण्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे माझा मखाणा भाजून झालेला आहे. त्यानंतर आता मी त्याच पॅनमध्ये थोडंसं अक्रोडसुद्धा भाजून घेत आहे. जस्ट अक्रोड असा कच्चा वास निघून जाईल तर अशा पद्धतीने आपल्याला अक्रोडलासुद्धा भाजून घ्यायचं आहे. अक्रोड भाजतानाच मी त्यात 2 विलायची आणि लवंगसुद्धा थोडंही भाजून घेत आहे. तर अक्रोड आणि लवंग विलायची भाजून झाली की गॅस बंद करून आपल्याला त्याच गरम पॅनमध्ये जस्ट 2 ते 3 मिनटासाठी मनुक्यालासुद्धा फक्त गरम करून घ्यायचं आहे, गॅस बंद करून. तर या पद्धतीने सर्व भाजून झाले की आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि थंड झालं की सर्व आपल्याला मिक्सरमधून अशा पद्धतीने थोडंसं दरदरं पिसून घ्यायचं आहे. तर इथे माझं सर्व फिलिंग मिक्सरमधून पिसून घेतलेलं आहे मी आणि आता याला आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता उकडची तयारी करत आहोत. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता थोडंसं दूध घालत आहे. तर दूध घालून झालं की यामध्ये मी 2 चम्मच तूप घालणार आहे. आणि आता आपल्याला या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता मी यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी एवढं तांदळाचं पीठ घालणार आहे.
तर हे तांदळाचं पीठ आहे. तुम्हाला किती प्रमाणात मोदक बनवायचे आहे त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने घ्या. तर हे साबुदाण्याचं पावडर आहे. तर नेहमी आपण फक्त तांदळाची उकड करतो, पण त्यामध्ये जर कॉर्नफ्लॉवर किंवा साबुदाण्याचं पावडर 2 चम्मच घातलं तर उकड आपली छान सॉफ्ट शिजते आणि जेव्हा आपण मोदक करायला घेतो त्यावेळेस आपली पारी फाटत नाही किंवा मोदक जेव्हा आपण स्टीम करतो त्यावेळेससुद्धा मोदक फाटत नाही. तर त्यामुळे आपण साबुदाणा किंवा कॉर्नफ्लॉवरचं थोडंसं पीठ यामध्ये घालणार आहोत. तर अशा पद्धतीने बेलनच्या मदतीने तुम्ही सर्व एकत्र करून घ्या आणि थोडंसं झाकून ठेवा. एक थोडीशी हलकी 2 ते 3 मिनटं वाफ आली की आता आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी झाकून ठेवल्यानंतर आपली उकड छान शिजलेली आहे. त्यानंतर आपल्याला एका डिशमध्ये काढून थोडीशी उकड गरम असतानाच हाताने मळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे उकड गरम असतानाच थोडीशी मळून घेतलेली आहे आणि इथे आपली उकडही तयार आहे. तर आता आपण मोदक भरायला घेणार आहोत. तर मी इथे पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला किती मोठा मोदक पाहिजे त्यानुसार तुम्ही एक छोटासा पेढा घ्या आणि त्याची एक आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. तुम्ही हातानेही फिरवून फिरवून पारी लाटून घेऊ शकता, पण मी इथे थोडं बेलन फिरवत आहे. तर आपण साबुदाणा पावडर मिक्स केल्यामुळे तुम्ही बघू शकता की पारी लाटताना थोडीही आपली पारी फाटलेली नाही आहे. तर आता आपली पारी लाटून झालेली आहे आणि आता आपण यामध्ये फिलिंग भरणार आहोत. तर सर्वांची मोदक भरण्याची किंवा मोदकाला आकार देण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असते. तर मी मात्र इथे साध्याच पद्धतीने मोदकाला आकार देते. तर ही माझी पद्धत आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने मोदकाला आकार द्या. तर अशा पद्धतीने मी सर्व पारी एकत्र करून घेते आणि त्याला असं हळूवारपणे गोल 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 फिरवते, जेणेकरून आपल्या मोदकाला कळ्याही छान येतात आणि आकारही सुंदर येतो. तर ही मोदक भरण्याची माझी पद्धत आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने मोदक भरू शकता. तर अशा पद्धतीनेही मोदक छान भरला जातो आणि दिसायलाही छान दिसतो. तर इथे माझा पहिला मोदक भरून झालेला आहे. तर मी तुम्हाला इथे दुसराही मोदक भरून दाखवत आहे. तर मी सेम पद्धतीने इथे दुसराही मोदक भरून घेत आहे.
बोटाने आधी पाकळ्या करून घेण्यापेक्षा ही पद्धत मला जरा सोपी जाते, त्यामुळे मी अशाच पद्धतीने मोदक भरते. तर इथे आपला दुसराही मोदक भरून तयार झालेला आहे. तर गुळाच्या आणि नारळाच्या फिलिंगसारखंच हे सुद्धा फिलिंग खूप छान लागतं. कधीतरी उकडीच्या मोदकामध्ये अक्रोड आणि मखाण्याचं फिलिंग भरून मोदक करून बघा. तर इथे मी स्टीमर ठेवलं होतं गॅसवरती, पाणी गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला मोदक स्टीम करून घ्यायचे आहे. तर मी सर्व मोदक भरून घेतले होते. तर आता आपल्याला मोदक स्टीम करून घ्यायचे आहे. साधारणतः 7 ते 8 मिनटं लागतात पूर्ण मोदक स्टीम करून घ्यायला. तर आता आपण थोडंसं साबुदाण्याचं पीठ मिक्स केलं होतं, त्यामुळे मोदकाची पारी स्टीम झाल्यानंतर हलकी ट्रान्सपरंट होईल. तर इथे आता आपली पहिली बॅच मोदकाची स्टीम करून झालेली आहे आणि अशाच पद्धतीने मी सर्व मोदक स्टीम करून घेतले होते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान सोप्या पद्धतीने आपले उकडीचे मोदक भरून तयार होतात. तर थोडंसं हलकंसं आपलं पारी ट्रान्सपरंट झालेली आहे. तर तुम्हालाही ही रेसिपी आवडली असेल तर यावर्षी तुम्हीही ही रेसिपी नक्की करून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.